जिल्ह्यातील खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्र येथे आणि याच प्रशिक्षण केंद्रावर आर्यशिला भिक्कुनी आर्यशिला यांना अ, लिमगावच्या अ, एका भगिनीने अ, मातापित्यांनी अ, दोन अ, मुली ह्या दान दिलेल्या आहेत. नेमकं या दोन मुली दान दिल्यानंतर त्यांना भिक्खू संघामध्ये हा प्रवेश दिलेला आहे. आर्याजीच्या हस्ते, भिक्खुनी आर्याजीच्या हस्ते अ, त्या अम, दोन अ, मुलींना प्रवेश दिलेला आहे. अ, अ, त्या मुलींचं संगोपन कशा पद्धतीने करण्यात येईल आणि त्या मुलींना जे काही आजीवन का काळासाठी त्यांना दिलेलं आहे. आर्याजी, कशा पद्धतीने आता यांचा प्रवास राहणार आहे?
आज मला पौर्णिमेला हा मुली दोन दान दिलेले आहेत आजीवन.
हम्म.
तर यांचं संगोपन मी माझ्या संघामध्ये यांची निर्मिती झाल्याच्या नंतर या मुलीला मी भरपूर शिक्षण शिकवीन आणि मी माझ्यातला जो धम्म आहे तर यांच्यापर्यंत मी आजीवन माझं जीवन आहे तोपर्यंत मी याचं संगोपन करून शानी यायचं शिक्षण, यायची राहणीमान, यायच्या सर्वच काही सुविधा मी पुरवीन अशी माझी तमन्ना आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या दिवशी भग भंतीजीनं आम्हाला म्हणले की आर्याजी, तुमच्या सिनियर भिक्षुनी खाली मी हा भिक्खुनी संघ निर्माण करीन, हे मी आता जिद्दीवर धरलं म्हणून शानी हे भंतीजीनं सुद्धा मला सांगलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
कोणतं गाव ते? वसमतला तिथं नेलं त्यांना जागा दाखवायला. आम्हाला ती दोन एकर जागा दाखवली आणि तिथं आता आम्ही हसते हसते भिक्खुनी सेंटर तयार करणार आहोत.
हम्म. असं. संघामध्ये अ, पुरुषांचा सहभाग जास्त आहे, परंतु महिलांचा सहभाग फार प्रमाणात आल- कमी आहे. तर तुम्ही महिलांनी या भिक्खू संघामध्ये येण्यासाठी काय आवाहन करणार?
मी भिक्खू उपासिकेला सांगेल की ज्यांना ज्यांना कुणाला या चिवरामध्ये तुमचं आदरणीय वंदनीय जीवन व्हायचं असेल तर तुम्ही सरळ माझ्याकडे या, मी तुम्हाला संघाची निर्मिती करून तुम्हाला संघामध्ये प्रवेश करायला होतो असं मी उपासिकेला आव्हान देतो.
संघामध्ये असं का आहे की नेमकं त्यांनी नि- निर्मिती केली पाहिजे?
निर्मिती कशी केली पाहिजे की आपल्या भगवान बुद्धाचा धम्म वाढला पाहिजे.
हं.
भगवान बुद्धाच्या काळातली महाप्रजापती गौतमी ती पहिली संघनायिका झाली, तिच्यापासून पाचशे भिक्खुनी तयार झाल्या.
हं. हं. हं.
आता बरेच काही भिक्खू आहेत पण भिक्खुनीची संख्या फार कमी आहे.
हं. हं.
म्हणून मी त्यांच्यासाठी उभी आहे की प्रत्येक महिलानं माझ्याकडे येऊन शानी कोणाला आजीवन चिवर घ्यायचं असेल, कुणाला महिन्याचं घ्यायचं असेल, कुणाला दोन महिन्याचं घ्यायचं असेल, कुणाला दहा दिवसाचं घ्यायचं असेल तर त्यामध्ये सहभाग मी देणार आहे.
आपला प्रवास पहिल्यांदा गृहस्थीनी होता की पहिल्यांदा सुरुवातीलाच आपण भिक्खुनी अ, स- संघामध्ये सामील झाला?
माझा प्रवास मी पहिली भिक्खुनी होऊन मी पंधरा वर्ष श्रामनेरी राहिलो.
हं.
पंधरा वर्ष श्रामनेरीन राहून शानी आज दोन हजार माझी एक मध्ये उपसंपदा झाली.
हं.
आणि तेव्हापासून मी हा भिक्खुणी संघामध्ये राहून शानी माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार मी करत आहो.
हं.
आणि मला अशी माझी अपेक्षा आहे की माझ्या संघामध्ये बऱ्याच काही भिक्खुणीची उपसंपदा व्हावं आणि भिक्खुणी जागृत राहावं, तर तर त्या भगवान बुद्धाच्या काळातल्या भिक्खुणीचा संघ निर्माण होईल, तयार होईल, हीच माझी अपेक्षा आहे.
हं. ठीक आहे.
तर माझं सगळं महिलांना आव्हान आहे, जे कोणी दुखात आहे, कोणी पीडित आहे, कोणी त्रासात आहे, तर त्या महिलांना सरळ येऊन माझ्याकडे चिवर घेवावं आणि माझ्या संघामध्ये स्वामील व्हावं.
संघाला दान दिलेले आहे त्या आईने, ती आई आपल्यासोबत आहे. अ, ताई मला सांगा, तुम्ही त्या ज्या दोन मुले आहेत तुमच्या भिक्खू संघाला दान दिल्या, अ, काय वाटतंय, काय उद्देश डोळ्यासमोर ठेवून दिल्या तुम्ही?
आपल्या संघाची वाढ व्हावा म्हणून मी दोन माझ्या दोन मुली दिल्या.
इथलेच हो का? हा, अच्छा अच्छा, साधू साधू.
बर.
आपला संघ खूप कमी आहे म्हणून मी माझ्या दोन मुली
हम्म.
मग इथं राहता आता दोन्ही
संघाला दान दिल्या.
अ, काही काळापुरत्या मर्यादित दिल्यात की?
आजीवन अ, जसे की राजा अशोक सम्राट
हम्म.
बंदी नेऊन सोडतात गाडी गाडी
राजाने कसे त्यांचे दोन मुलं दान दिले, तशाच मी माझ्या दोन मुली भिक्खू संघाला आजीवन दान दिल्या.
हम्म, हम्म. हम्म. दान दिलं.
भिक्खुनी संघाला.
भिक्खुनी संघाला भिक्खुनी संघाला
तुमच्या तुमच्या दोघांची सहमती की पूर्ण परिवाराची सहमती?
मी nandedमध्ये राहतो माय.
आमच्या पूर्ण परिवाराची सहमती आहे.
हम्म.
हा,
बर.
आर्यशिला महाथेरी
nandedमध्ये राहतो, राहुल कॉलनी.
हम्म.
यांना मी माझ्या दोन मुली आजीवन दान दिले.
हम्म.
हा,
अच्छा.
मावशींच्या परिवारात.
हम्म.
हो हो, बुद्धगयात.
बाळा काय सांगशील बाई?
गावाचं नाव सांगा, सगळं नाव.
हा, तुझं नाव पहिलं काय होतं आणि आता काय थोडं सांग.
माझं पहिलं नाव तेजल सुनील राऊत होतं.
हम्म.
आता माझं नाव श्रामणेरी महामाया आहे.
सरामनेरी महामाया. बरं, मग आता शिक्षण शिकण्याची पुढ- पुढची इच्छा आहे तुझी?
हां.
हम्म.
पूज्य भिक्खुनी आर्यशिला हे आम्हाला शिक्षण देत आहेत.
हम्म. किती दिवस झाला आपण संघामध्ये प्रवेश केला?
शिकले. तीन वर्ष होतात आता, दोन वर्ष झाले.
दोन वर्षामध्ये काय काय शिकलं?
गुरुवंदना वगैरे.
वंदना वगैरे पूर्ण.
हां, आणि शाळा पण चालू आहे.
शाळा कितीला आहे?
आठवीला.
आठवीला. कुठं शाळा?
मुळावा.
मुळाव्याला आठवीला शाळा. बरं, काय वाटतंय आता आई वडील आता सोडून आली तुम्ही, कसं वाटतंय? तीच आता भिकूनीच आपली आई झाली.
हां, भिक्खुनीच आपली आई झाले.
हम्म. हम्म. मग कसं वाटतंय?
छान वाटते.
छान वाटतंय. तुझं बेटा?
माझं पहिलेचं नाव तन्वी होतं.
हम्म.
चिवरामध्ये गौतमी आहे.
हम्म.
मला महाप्रजापती गौतमी आहे.
हम्म.
मला खूप छान वाटतंय की मी हे ना भिक्कुनी आर्यशिला आर्यजीकडे आलेली आहे. त्यांच्यामुळं त्यांनी आम्हाला खूप काही शिकवलेलं आहे. त्यांनी पण आमची शाळा पण शाळा पण रेग्युलर चालू आहे आणि धम्माचा पण अभ्यास होतोय.
हम्म.
ते आम्हाला खूप छान शिकवतात.
हम्म.
धम्माचा पुरा अभ्यास त्यांनी सा सांगतात आम्हाला.
हम्म. अच्छा. बर, पुढे मग काही मुलींना आव्हान काय करणार?
आम्ही पण त्यांना असंच सांगणार की बे- धम्मामध्ये या. आमची प- पूर्ण मुलीला, जे कोणत्या मुलीला त्यांना ध चिवर घेण्याची इच्छा आहे, त्यांना तसं वाटलं असेल तर आम्ही त्यांना सांगतो की भिक्खुनी आर्यशिला आर्यजीकडे त्या सुद्धा प्रवचित करणार आहेत सामनेरी, आणि आम्हाला आमचा सामनेरी संघ हा वाढवायचा आहे, भिक्खुनी संघ.
हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही सर्वांना उपदेश करणार.
तर हे होते आर्य अ, आर्य आर्यशिला भिकुणी, अ, महा महाथेरो भिकुणी आणि महाथेरी भिकुणी आणि यांनी अ, भिक्खू संघामध्ये
महाथेरी. छत्री पण नाही
दादा
अ, काही अ, मुलींना अ, प्रवेश दिलेला आहे आणि त्याच मुलींना घडवण्याचं काम, शिक्षण शिकवण्याचं काम अ, महाथेरी यांच्या माध्यमातून घडणार आहे.
मला म्हणाले आता नाव सांगावं की नाही.
आर्यशिला.
जवळपास वसमत तालुक्यामध्ये खांडेगाव पाटीवर जवळपास दोन एकर अ, जे काही जमीन अ, दान दिलेली आहे, तर त्या जमिनीवर सुद्धा श्रामणेर अ, शिबिर, अ, श्रामणेर केंद्र या उभारण्याचा संकल्प त्यांनी आयोजित केला आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त म- परिसरातील भिकुनींनी या श्रामणेर शिबिरामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त भिकुनी तयार होतील या ठिकाणी, अशी या ठिकाणी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. पाहत राहा लोकपरिवर्तन न्यूजसाठी मी कुरगाव nandedवरून भगवान जाधव.